बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 10वे. या धबडग्यात माझी शाळा सुरू होती. चौथी केंद्र परीक्षेत माझा पहिला क्रमांक आल्याने माझ्या शिकवण्याला होणारा विरोध थोडा सैलावला होता. पुस्तकं घ्यायला दादाकडे पैसे नव्हते. नवी पुस्तकं घ्यायला पैसे जास्त पडतात म्हणून गल्लीतल्या मुलांची जुनी पुस्तकं ठरवली. मात्र त्याचे पैसे द्यायला हातात पैसा नव्हता. आई घरातलं मापटभर धान्य दुकानदाराला घाली. त्यातून मिळणाऱ्या पैशातून एकेका पुस्तकाची किंमत भागवी. मला बक्षिसादाखल मिळालेलं पुस्तक घेऊन दुकानदाराकडे गेलो. म्हणालो, मला बक्षीस मिळालेलं पुस्तक आहे हे, हे घेऊन पैसे द्या, मला अभ्यासाची पुस्तकं घ्यायचीत. अरे, बक्षीस मिळालेलं पुस्तक विकू नये. मला नवी पुस्तकं घ्यायला पैसे नाहीत, शिवाय हे पुस्तक मला वाचता येत नाही. त्या दुकानदारानं पुस्तक पाहिलं. त्याला मुडी वाचता येत होतं. त्यानं पुस्तकावर नजर फिरवली आणि म्हणाला, चांगलं दिसतंय पुस्तक, पण मी घेऊन काय करू? त्याऐवजी असं कर. काय? मी आशेनं पाहू लागलो. चंद्रुदाला पाठवून दे, काम आहे 4-5 दिवसांचं. कामाचं पैसे देईन, तुझी थोडीफार पुस्तकं घेता येतील. मी बक्षिसांचं पुस्तक नाखुशीनं परत घेतलं. दादा कामावर गेले. थोडेफार पैसे आले, पण तेवढ्यानं भागत नव्हतं. दादाने ना इलाजाने कोकरू बिळाशीच्या बाजारात विकलं. मला आवडणारं बागडत उड्या मारीत आनंदानं लढीवाळपणा करणारं कोकरू विकल्यानं मला खूप वाईट वाटलं. कोकरू विकून घेतलेल्या पुस्तकाचा अभ्यास करू लागलो की मला ते कोकरू आठवे. जीव तगमगे. वाटायचं इतकी वर्षे आपण त्याच्याशी खेळलो, रमलो, कुठं असेल आता ते? माझी आठवण होत असेल त्याला? आमचं घर, आमचं बांध आठवत असेल? आणि आठवून तरी विचार काय करेल? पर हातातला जीव. आमची शाळा तशी चांगली होती. शिकवणारे गुरुजी चांगले होते. गोरे, उंच, नोकेले, धोतर, कोट, काळी टोपी घालणारे लोहार गुरुजी हेडमास्तर होते. ते आमच्या गल्लीतच राहायला होते. शाळा चांगली चालवीत. ते सातवीचा वर्ग शिकवीत. सर्व विषय छान शिकवत. चुकणाऱ्याची खैर नसे.
त्यांच्या टेबलावर एक मोठा रूळ चुकणाऱ्याला शिक्षा करायला वाट पाहत बसला असे. मुलं चांगली घडण्यासाठी त्याची मदत फार होई. गुरुजींचा मित्र आणि आम्हा मुलांचा शत्रू एखाद्या बोक्यासारखा आमच्याकडे पाहत राहे. गुरुजी तसे स्वभावाने गरीबच, पण मुलांनी चांगलं शिकावं अशी त्यांची तळमळ असे. यासाठी ते कडक होत. शाळा नीटनेटकी ठेवत, रंगीबेरंगी तक्त्यांनी सजवलेली असे. शाळेतच एका कोपऱ्यात पोस्टाची पेटी होती. पोस्टानं पुण्याचा केसरी, नागपूरचं लहान मुलांचं आनंद मासिके, शालापत्रक, किर्लोस्कर अशी मासिकं तर असतच. त्यांच्या फायली भिंतीवर लावलेल्या असत, त्या आम्ही चाळत असू. मला तर यांचं फार आकर्षण. शाळेत वाचनालय होतं. त्यातील पुस्तकं सक्तीनं वाचायला देत. या वाचलेल्या पुस्तकावर आठवड्यातून एक दिवस बालसभा असे. या बालसभेत एखाद्या विषयावर बोलावे लागे. साने गुरुजींचे श्यामची आई हे पुस्तक मी इथेच वाचले. बालसभेत बोललोही. शिक्षकांना माझं वाचन, त्यावर माझ्या कुवतीप्रमाणे केलेलं चिंतन फार आवडे. वाचनाची सवय जडून गेली. माझ्याशी चिकटूनच बसली. वर्तमानपत्र वाचल्यानं जगाचं ज्ञान कळे, कुठं काय घडलंय ते समजे. एकदा शाळेत दिपोटी आला. शाळा तपासत आमच्या वर्गावर आला. गुरुजींच्याकडे हुशार मुलांची चौकशी केली. गुरुजींनी माझा केंद्रात पहिला नंबर आल्याचं सांगितलं. दिपोटीनं माझी परीक्षा घेण्याच्या हौसेपोटी विचारलं, तू जे काही वाचलं असशील त्याची माहिती सांग बरं. खरं तर त्यांनी अभ्यासातलं विचारलं होतं, पण मी ताजं ताजं वाचलं होतं ते सांगितलं. त्यावेळी दक्षिण कोरिया आणि उत्तर कोरिया यांचं युद्ध चाललं होतं. त्या युद्धाबद्दल व आपल्या देशाची शांतीसेना तिकडं पाठवल्याचं सांगितलं. तसेच शालापत्रकात रशियाच्या स्टॅलिनचे वाचले चरित्रकथन केले. माझं बाहेरचं वाचन पाहून दिपोट्या चकित झाला. माझ्या पाठीवर दिपोट्यानं शाबासकी दिली. गुरुजींना म्हणाला, या मुलावर लक्ष ठेवा. माझं काळीज एवढं मोठं झालं. माझ्या वर्गावर खुटाळे या नावाचे गिड्डे सावळे गुरुजी होते. ते आम्हाला शेती हा विषय शिकवत. केशव सावळा पाटील हे उंचाले, गोरे, गोल चेहऱ्याचे, गांधी टोपी घातलेले आमच्याच गावचे गुरुजी होते. त्यांचे गणित फार चांगले होते. ते वाटायचे तापट, पण मायाळू होते. मुलांचा अभ्यास चांगला व्हावा म्हणून रात्रीची शाळा ठेवत. आमच्या शाळेत ही रात्रीच्या अभ्यास शाळेची चालच पडली. आम्ही मुलं आपापल्या चिमण्या घेऊन शाळेत जात असू. रात्रीचा अभ्यास दिव्याच्या उजेडात करत राहायचं. गुरुजी जेवणखान आटोपून झोपायला शाळेत यायचे. जमला तर एखादा तास घ्यायचे. प्रश्नोत्तर व्हायची. नंतर झोपी जायचं. भल्या पहाटे उठून चांगलं फटफटीत होईपर्यंत कांबळं पांघरून अभ्यास करीत बसायचं.
बरीचशी मुलं मन लावून जागून अभ्यास करायची. काही वात्रटणी आळशी असायची. त्यांच्यावर गुरुजी बारीक नजर ठेवीत. याच वर्षी संत गाडगेबाबा नदीच्या पलीकडच्या बिळाशी गावात येणार होते. त्यांचं कीर्तन होणार होतं. संत गाडगेबाबा प्रथमच या भागात येणार होते. त्यांच्या संबंधीच्या अनेक आख्यायिका कानावर होत्या. त्यांचं कीर्तन म्हणजे दुर्मिळ पर्वणीच होती. आम्हा मुलांना उत्सुकता होती. आम्ही विचार केला. मी दिवसा एक चक्कर मारून त्यांनी बिळाशीची केलेली साफसफाई पाहून आलो होतो. स्वतः गाडगेबाबा झाडू घेऊन रस्ते झाडत होते. सारा गाव कसा स्वच्छ झाला होता. रात्री शाळेत आल्यावर आम्ही मुलांनी विचार केला. गुरुजी आल्यावर भीत भीत आम्ही म्हणालो, गुरुजी का रे, काय आज अभ्यासात नीट लक्ष दिसत नाहीये? गुरुजी बोला, काय झालं, कसली चुळबुळ चालली आहे? संत गाडगेबाबांचं कीर्तन आहे बिळाशीला. ठाऊक आहे. मग आम्ही जाऊ का? गुरुजींनी विचार केला आणि म्हणाले, जाणारच म्हणता? होय. मग एका अटीवर सोडीन. आम्ही सारे गप्पच. तुम्ही कीर्तन बघून आल्यावर त्यावर निबंध लिहून दाखवायचा आहे, कबूल? आम्ही विचारात पडलो. काही मुलं गप्प झाली. मी म्हणालो, कबूल आहे. गुरुजींनी परवानगी दिली. म्हणाले, जायचं पण नदीतून सांभाळून, अंधार आहे, पाणी खोल आहे. निबंध लिहिण्याच्या अटीमुळे काही मुलं रेंगाळली. आम्हीही 8-10 मुलं मात्र बिळाशीच्या वाटेला लागलो. संत गाडगेबाबांच्या कीर्तनासाठी जाणारे गावचे लोकही वाटेत भेटले. निबिड अंधार, काटेरी पानंद, पाण्यानं तुडुंब भरलेली नदी. एकमेकाला सावरीत आम्ही नदी पोहून गेलो. अनावर ओढीनं कशाचीही पर्वा न करता आम्ही कीर्तन गाठलं. संत गाडगेबाबांच्या कीर्तनानं देहभान हरपून टाकलं. कीर्तन रंगात रंगून गेलो. चौमुलखातून आलेली माणसं मोठ्या भक्तिभावानं तल्लीन होऊन ऐकण्यात रमली होती. जणू जिवंत चैतन्यच तिथं उतरलं होतं. उजाडलं केव्हा ते कळलंच नाही. लोक आपापल्या वाटेला लागले आणि गाडगेबाबांनी हातात खराटा घेतला. गाव स्वच्छ करायला निघाले. खरा संत माणूस. परत आल्यावर मनावर आणि काळजावर ठसलेलं संत गाडगेबाबांचं कीर्तन शब्दमय कसं झालं ते उमजलं नाही. गुरुजींनी निबंध वाचला. कौतुक करीत म्हणाले, वाह, अतिसुंदर.
माझ्या लेखनाचा मूळ स्रोत संत गाडगेबाबांच्या ऐकल्या कीर्तनातून सुरू झाला. अद्भुत क्षणानं भारावून टाकलं. काळजाला भिडलेली तीच खरी प्रेरणा होय. गुरुजींना निबंध लिहिण्याची अट घातली नसती तर? रात्रीच्या अभ्यासशाळेनं खूप काही दिलं. तसंच शाळा कायमची सोडण्याचा प्रसंगही ओढवला. आमच्या वर्गातली मुलांचे काही गट होते. मी, नामदेव पाटील, गुळवण्याच्या वाडीचा महिपती नालुगडे, अकुर्ळ्याचा भिवा असा आमचाही गट होता. आम्ही आमच्यातल्या आमच्यात पुस्तकं एकमेकाला देत असू. टाचणं व पुस्तकांची गरज लागली तर देत असू. यात पिंगळ्या नावाचा मुलगा मिसळू लागला. तो तसा दंगेखोर होता. अभ्यासात वारंवार त्याला छड्या मिळत. प्रश्नोत्तराच्या वेळी उत्तर चुकल्यामुळे माझ्याकडून अनेकदा थपडा खाई. माझा अनेकदा गुरुजी कौतुक करीत. त्यामुळे माझ्याबद्दल त्याच्या मनात आकस होता. इतरांच्या कळी काढी. त्याच्या हातात चांदीचं कडं असे. तो पोरांना कड्यानं मारी. डोक्यात कडं लागलं की भारी कळी. इतर पोरं त्याच्यापासून फटकून असत. आम्हीही दूर राहत असू, पण तो बळेच आमच्यात मिसळे. रात्रीच्या अभ्यासाला आमच्याजवळच बसे. त्यानं शकल काढली. म्हणाला, आपण प्रत्येकाने चिमण्या आणण्यापेक्षा सर्वांनी मिळून रॉकेलचा डबा घेऊ. सर्वात एकच कंदील घेऊ, तेलाचा खर्च वाचेल. अकुळ्याच्या भिवाला हे पटलं, कारण अकुळे हे आमच्या गावापासून 4-5 मैलावर होतं. रोज चिमणीची उठाठेव करणं अवघड होतं. पिंगळ्यानं पुढाकार घेतला आणि रॉकेलचा डबा घेतला. तो आमच्या घरात ठेवायचं ठरलं. तसा ठेवला. रोज तिथून कंदिलात रॉकेल भरून आणीत असू. काही दिवस गेल्याने पिंगळ्यानं खोड करायला सुरुवात केली. तो अभ्यासाला बसला की त्याला पेंगे डुलक्या देत राही. मग आम्ही अभ्यास केलेला आवडत नसे. तो एकदम कंदिलाची वात पाडी, अंधार पडे. मग आम्हालाही पुस्तकं मिटवावी लागत. एक दिवस पोरांना म्हणाला, रॉकेलमध्ये पाणी घातलंय, त्यामुळं कंदील काजळी धरतोय. मुलांनी त्याचं ऐकलं. मी काही कधी पाणी घालीत नाही. मी म्हणालो, मग तुझी आई रॉकेल काढून घेत असेल, तेवढंच पाणी घालीत असेल. पिंगळ्यानं मला दटावलं. मी रडत घरी गेलो. आईला विचारलं. आई नाही म्हणाली. मी तसं सांगितलं. मी पिंगळ्याला म्हणालो, खोटं बोलतोस तू. माझा मार खावा लागतो म्हणून तू मुद्दाम आळ घेतोयस. माझ्या बोलण्यानं पिंगळ्या चिडला. त्यानं मला हातातल्या कड्यानं 2-3दा मारलं. कड्याच्या मारानं डोक्यात असह्य कळा आहेत. माझ्या मनानं त्याची भीती घेतली. मधल्या सुट्टीत कुणीतरी माझं पुस्तक फाडी, दप्तर विस्कटी.
मला शाळा नकोशी वाटायला लागली. पिंगळ्याच्या भीतीनं मी शाळा सोडली. मी रानात जाऊ लागलो. रानातल्या कामाला मी हवाच होतो. 15 दिवस मी शाळेकडे फिरकलो नाही. आईला काही ना काही कारणं सांगत शेत धरू लागलो. मुलं आईकडं चौकशी करीत. लोहार गुरूंच्या कानावर गेलं. ते आईला म्हणाले, नामदेव शाळेत दिसत नाही, घरच्या कामासाठी शाळा सोडायला लावू नका, हुशार आहे तो. अहो शिकला तर साहेब बनेल, त्याची पिशवी दुसरे सांभाळतील. लोहार गुरुजींनी असं सांगितल्यावर आईला आनंद झाला. त्या आनंदाच्या भरात तिनं लोहार गुरुजी नको नको म्हणत असताना जळणासाठी शेवऱ्याचे 2-3 भारे त्यांच्या दारात नेऊन टाकले. यंदा भाताच्या सुगीत अनेक फिरस्ते आले होते. दान पावलं म्हणत नाचणारा वासुदेव आला होता. काशी कापडी आला होता. बोटं नाचून वेगळी भाषा ओळखणारा आराध्या हजेरी लावून गेला होता. याचप्रमाणे पिंगळा जोशी पहिल्या पहाटे कुडबुडं वाजवीत दारात उभा राहिला होता. आई त्याला सुपातनं भात वाढायला गेली तेव्हा मीही तिच्याबरोबर कुतूहलानं उभा राहिलो. झोळीत भात ओतून घेताना त्या जोशाचं माझ्याकडे लक्ष गेलं आणि म्हणाला, हे मालक छोटे असले तरी मोठे आहेत, घराचं नाव काढतील, आईबापाच्या नावाचा डंका चौमुखी करतील, लय मोठं हुशार आहेत, घराला गार सावली देतील, जीवापरी सांभाळा. आईनं जोशानं केलेलं भविष्य ऐकलं आणि आणखी पसाभर भात आणून घातलं. तेव्हापासून तिचा माझ्यावर जीव लागला. जोशानं सांगितलेलं भविष्य आईनं मंत्रासारखं काळजात जागवत ठेवलं होतं. त्यात लोहार गुरुजींनी असं म्हटल्यावर तर आईचं खुळं काळीज जास्तच हललं. मी शाळा सोडून घरात राहिल्यावर तिच्या जीवाला चटका लागला. मी रानात होतो म्हणून तशीच ती रानात धावत आली. मी मळीच्या दरडाच्या शेवऱ्या तोडत होतो. बिगी बिगी आली आणि माझ्या हातातला विळा हिसकावून घेतला. रागानं म्हणाली, डोंबाळा होऊन ते त्या कामाचा, आधी शाळेला जा, फसवतोस आम्हाला, शाळा सोडून बसलायस घरात, चल चल शाळेला जा आधी. मी गडबडलो. रडवा चेहरा करीत म्हणालो, नाही जाणार मी. का रे का? मुर्दा ढासळला तुझा, नाही म्हणतोस? वय नाही जाणार. अरे का पण? घराण्यात कोण शिकलंय का? कुणी शाळेत घातलंच नाही त्यासनी. तुझ्या नशिबी साळा असेल म्हणून देवानं दंडाचं धुपाटणं लावलं पाटी. दंड भरायला पैसा नाही म्हणून तर तुझ्या नशिबी साळा आली. सटवीनं लिवल्या बिगार असं घडतंय काय? शाना असलास तर गपगुमान साळा धर, नाहीतर गांडीत जाईस तवर चिखलात राबावं लागल. लागू दे राबायला, मी म्हशी राखीन, म्हशीचं शान काढून राहीन, पण शाळेला जाणार नाही.
अरे अरे पण का? तुला मास्तर मारत्यात का? नाही. अभ्यास डोसक्यात भरत नाही का? तसं नाही. मग कशात माशी शिकली? मी गप्पच. आई बकोट धरून म्हणाली, कसलं याड घेतलायस हे? डोसकं चालत नाही का? मी शाळेत जाणार नाही म्हटलं ना मग? मी राग्यानं बोललो. अरे माझ्या लेकरा, डोसक्यात राग घालून घेऊ नकस. ते लवार मास्तर किती कौतिक करीत होतं तुझं, मोठा वशील म्हणत होतं. आई मायेनं हळुवार आवाजात मला समजावीत होती. तरीही गप्पच म्हटल्यावर तिनं मला ढकललं आणि म्हणाली, चल शाळेत जायचं, चल. नाही येणार, त्या परीस नदीत जीव देईन. आईला काही कळेना. ती संतापली. शिवरीची फोक काढली. 2-3 फोका पायावर उडवल्या. मी रडायला लागलो. फोक बसेल तसा नाचायला लागलो. तेव्हा आईनं दंडाला धरलं. फोक उगारली रागानं थरथरत म्हणाली, बोल का नाही जात? काय भ्या आहे काय साळत? होय, मी रडतच शेवटी म्हणालो. कशाचं? मी गप्प. मास्तरचं? नाही. मग कुणाचं? पिंगळ्याचं. कोण पिंगळ्या? आमच्या वर्गातला त्यो त्यो कडवाला. हा, मला सारखा मारतो त्यो. का? उगाचच. तरी पण तू राखीलात पाणी घातलं म्हणतोयस. मुर्दा गेला मसनात त्याचा असा म्हणतो या. आधी का सांगितलं नाहीस रे? त्या किडक्या पोरासाठनं तू शाळा सोडून बसलायस. चल. मी नाही येणार, मी घाबरत म्हणालो. चल त्या चौगल्या मास्तराकडे जाऊ, कसा मारतोय ते बघतोच. मला ओढतच नेलं. गुरुजींच्या पुढे मला उभा करीत रागानं म्हणाली, गुरुजी, आमच्या पोरांनी शाळा शिकायची का नाही? काय झालं ताना का? भ्यानं माझ्या पोरानं शाळा सोडली. या कुणाच्या भ्यानं? त्यो कोण पिंगळ्या का फिंगळ्या मारतोय माझ्या पोराला. होय ना मा? गुरुजी माझ्याकडे वळून विचारू लागले. मी थरथरत उभा होतो. बघा बघा कसं कापतोय माझं पोर ते. अल्लाची गाय आहे ना ते. आम्हाला माहीत आहे तानाका, आता तू काही बोलायचं नाहीस, मीच पाहतो. एवढ्या चांगल्या पोराला मारतो काय तो? त्यासाठीनं शाळा कशाला सोडायचीस? आम्हाला सांगायचं.
चौगुले गुरुजी आमच्याच गावचे, हुशार, शिकवण्यात हात धरणार नाही कोणी. गावातही त्यांचा दरारा होता. स्वतः चोख होते, कोणत्याच कामात कसूर नसे. गावात सुधारणा व्हावी म्हणून झटत. त्यांना असलं तसलं काही आवडत नसे. कुणी चुकलं तर लगेच फटकारत, रागीट होत. त्यांचा मार पोरांना माहीत होता. त्यांनी काही केलं तर ते वावगं असणार नाही असा लोकांचा विश्वास होता. पिंगळ्याला आमच्या समोरच बोलावलं. पिंगळ्या आला. चौगुले गुरुजींनी बोलावले म्हटल्यावर तो आधीच अर्धमेला झाला होता. आईला व मला तिथं पाहिल्यावर त्याची पाचावर धारणच बसली. गुरुजींनी हातात रूळ घेतला. ते बघून आधी माझी चड्डी ओली झाली. जमिनीवर पडेपर्यंत पिंगळ्याला झोडपलं. पिंगळ्या वटणीवर आला, सरळ झाला. दुसऱ्या दिवशी तोच मला शाळेला बोलवायला आला. माझं शाळेचं अडलेलं गाडं पुन्हा सुरू झालं. आधी मला वाटायचं आपली शाळा संपली. आबा आप्पासारखं रानात ढोरागुरात राबायचं हेच आपल्या वाटेला. रानात मला शाळेची आठवण होई. दिवस कसा वेगळ्या जगात जाई. तिथले हिशोब आठवत, तिथली गमतीशीर गणित स्मरत, इतिहासाच्या गोष्टी तर साक्षात डोळ्यांसमोर दिसत. शाळेतल्या बालसभेत आपण श्यामची आईमधील श्यामची माहिती सांगितली तेव्हा सारे कसे मंत्रमुग्ध झाले होते. गुरुजींनी पाठीवर शाबासकी दिली होती. त्यावेळी आपल्याला किती बरं वाटलं होतं आणि त्या कविता किती छान, किती सुरेख. त्यातील ती देवा तुझे किती सुंदर आकाश ही कविता किती आवडली होती. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, सुंदर वेलीची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. ही कविता ओठावर यायची, त्यातील वर्णने आवडायची. शाळेत म्हणताना ही कविता किती छान वाटायची. पण मुलांची आठवण झाली की कवितेतल्या सारखी मुले कुठं आहेत असं वाटायचं आणि कविता खोटी वाटायची. मन खिन्न बनायचं, उदास वाटायचं. मग त्या चुकलेले कोकरू या कवितेची आठवण व्हायची. वाटायचं, का भटकसी येथे बोले, का नेत्र जाहले ओले, कोणी का तुला दुखविले सांग रे, धनी तुझा क्रूर की भारी, का माता रागे भरली, का तुझ्यापासूनही चुकली सांग रे. हा हाय कोकुरू बचडे, किती बेंबे करुणी आरडे, उचलून घेतले कडे गोजिरे. या कोकरासारखी माझी अवस्था झाली होती. आपण एकटे आहोत, निराधार आहोत. देव, सूर्य, चंद्र, चांदण्या खोटे वाटायचे.
हे कोकरू मात्र खरे वाटायचे. मी शाळा सोडून राहतो हे दादांच्या मनी नसायचे. काम उचलायला मदत होते म्हणून आबा आप्पा तात्या काही चौकशी करायचे नाहीत. आधी आठवडाभर घरातून शाळेला जातो म्हणून दप्तर घेऊन बाहेर पडायचे. दिवस कुठेतरी झाडाझुडपातून काढायचा आणि शाळेच्या सुट्टीच्या वेळी परत घरी यायचे. आईची भीती वाटायची. फारच कोंडमारा झाला होता म्हणून आपण चुकतोय, घरात त्यांना फसवतोय या जाणीवेने चुटपुट लागून राहायची. पण आता तर वातावरण निवळलं होतं. चुटपुट संपली होती. डोकं हलकं हलकं झालं होतं. पिंगळ्याला त्याची त्याला चूक कळली होती. तो सुतासारखा मऊ झाला होता. गोडीनं वागत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.